तुम यहाँ चैनल पर नवीन साल तड़ सब्सक्राइब करा तसे तो सेल लाइक करनी शेयर नक्की करा। पलियडा लगी कि तुम खास हमारा एक मिनट एक मिनट एक मिनट तुम्हें पलियडा मुरी की रूल का नहीं बोला तर येणाऱ्या विधानसभेच्या तुम्ही करताय मतदारांचा प्रतिसाद कसा आहे आणि काय आव्हान घेऊन लोकांसमोर मतदाराचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे काहीही अडचण नाही मी केलेल्या कामाची पंधरा वर्षातली पावती शंभर टक्के ह्या बेचाळीस गावातले लोक देतील असा मला विश्वास आहे मतदाराला काय आव्हान घेऊन जाते मतदाराकडे असताना मतदाराला जे जे काही कामं आतापर्यंत रस्त्याची असतील लाईटची असतील जी जी म्हणून काही कामं होती ते हे पंधरा वर्षामध्ये पूर्ण केलेले आहेत जी काय आणखी काय गावगाव सभामंडप बांधले दलित रस्त्या सुशोभीकरण केल्या अशा अनेक कामं पंधरा वर्षामध्ये ह्या भागामध्ये केलेले आहेत आता प्रत्येक गावातनं जी काही राहिलेली पांधन रस्त्याचा कार्यक्रम आहे तो आता आम्ही ह्या वर्षी पुढच्या काळात राबवणार त्या दिवशी तुम्ही बारामतीला वाटते बारामतीला भेटायला गेला त्या बैठकीमध्ये काय सापडले बारामतीमध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची विनंती होती की दादा तुम्ही अडतीस वर्ष पवारसाहेबाबरोबर काम केलं आहे ह्या दोन वर्षात साहेबापासून तुम्ही बाहेर गेलाय तर तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याच्या माझ्या इच्छेनुसार मी साहेबाला भेटून आलो तिकीट मिळणार आहे का नाही मला माहीत नाही साहेब काय करणार आहेत मला माहित नाही पण या निवडणुकीमध्ये मी रणजितला जर साहेबांनी तिकीट दिलं ठीक नाही दिलं तर मी अपक्ष उभा करणार आहे एवढं मी आपल्याला सांगतो तुम्ही मागणी केली का पवार साहेबांकडून पवार साहेबांकड माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणी केलेली खरं खर तर आज कारखान्याचं स्पर्धा वगैरे वाटते का कारण की तुम्ही आता बसण्या दरम्यान पूर्ण कारखाना वाचण्याचं आव्हान केले साथ काय मला कुणावरही टीका करायची नाही कारण काय हे निवडणुकीचा सगळा जमला आहे वेळ पडल्यावर त्याच्यावर बोलू आता मध्यंतरीच्या काळामध्ये अजित पवारांचा पण दौरा झाला माड्याच्या याच्यामध्ये सुद्धा दौरा झाला होय आणि परत नंतरनी लगेच तुम्ही बारामतीकडे परत पण पवार साहेबांकडे गेला असं काय नाही लोकांची आम्ही मिटिंग बोलवली लोकांची होती तुम्ही जाऊन या त्याप्रमाणे गेलो काय का नको महायुतीकडून तुम्ही दावेदार म्हणून ओळखलं जातात तरी सुद्धा महायुती मी आता सांगितलं मायुत ना महायुतीच काय महायुतीचे आता विषय संपलेला आहे ना तो तर एक महत्वाचा प्रश्न खरं तर विधानसभेच्या निवडणुकीनं जे काही तालुक्याचं राजकारण व्हायला पाहिजे तालुक्याच्या शैक्षणिक राजकीय पद्धतीने राजकारण व्हायला पाहिजे त्या मुद्द्यावर न येता कुठंतरी ऊस दर्जाचा मुद्दा पुढे घेऊन गेला जातोय आणि तो ऊस दर्जाचा मुद्दा खरं तर निर्णय ठरणार आहे निवडणुकीच्या काळामध्ये काय विकासाचा जो मुद्दा आहे तो विकास करायचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे तुम्हाला पंढरपूर तालुक्यामध्ये कुठल्याही गावात तुम्ही गेला तर तुम्हाला लोक सांगतील की हे दादान केलं ते दादान केलं वसाचा मुद्दा काय हा मुद्दा होऊ शकत नाही एफ आर पी कायद्याप्रमाणे पैसे द्यावे लागतात एफ आर पीपेक्षा किती द्यायचे जास्त हे ज्या त्याच्या परिस्थितीवर अवलंबून असतं जी परिस्थिती स्ट्रॉंग आहे त्याला काय वाटत नाही पण ज्याची परिस्थिती नाही त्यांनी सुद्धा दिलं तर त्याचं अभिनंदन पाटील सुद्धा कोणाला उभा राहावं न राहावं हे आपला प्रश्न आहे काय आव्हान बिव्हान काय मला आमचा विषय संपलेला आहे आमचा विषय घरचा संपलेला आहे शेतकऱ्यांच्या कर्जावरून ते आरोप करत हाय कुठं कुठं झालेला आहे त्यांनी काय केलंपेक्षा काही लोकांचे पैसे किती आहेत ते पुढच्या वेळेला बोलू आपण ठीक आहे दादा मतदारसंघात आपल्या निधी किती आला टोटल मतदारसंघात हां टोटल निधी किती आला आहे आपल्या मी पाठव मला आत्ता नाही सांगता सांगताय म्हणजे सगळा निधी बघून मी तुम्हाला सांगतो चालेल ओके थँक्यू